भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूच्या व्यसनामुळे कुटुंबाची दुर्दशा होती कायम. परमात्मा एक मार्गात मिळाले खूप सुंदर तत्व, शब्द, नियम. माझे नाव भुपेश गोविंदरावजी सुरसाउत आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात माझे आईवडील, माझा मोठा भाऊ आणि मी असे एकूण 4 सदस्य आहोत. आमचे मार्गात येण्याचे मुख्य कारण म्हणजे माझ्या वडिलांना असलेले दारूचे व्यसन. मार्गात येण्याआधी माझे वडील दारूचे मोठ्या प्रमाणात व्यसन करायचे. त्यावेळी आम्ही दोघेही भाऊ लहान होतो. लहान असल्याने आम्हाला तितकी समज नव्हती. आमच्या कुटुंबात कमाविणारे माझे वडीलच होते. ते कापड शिवण्याचे काम करीत असत. ते दररोज साकोली या गावी जाऊन कापड आणायचे आणि ते शिवून साकोलीला परत नेऊन द्यायचे. त्या मोबदल्यात पैसे मिळाले की साकोलीवरून परत येताना त्या पैशाने दारू प्यायचे. माझ्या वडिलांना मिळालेली संपूर्ण मिळकत दारूच्या व्यसनात खर्च करायचे आणि घरी एकही रुपया शिल्लक आणत नव्हते. माझ्या आईला वडिलांना असलेल्या या वाईट व्यसनाचा, त्यानंतर त्यांच्या वागणुकीचा खूप मानसिक त्रास व्हायचा. माझ्या वडिलांचे दारूचे व्यसन खूप वाढले होते. व्यसनाधीन राहून त्यांना कसलेही भान राहत नव्हते. रात्री उशिरापर्यंत घरी येत होते आणि माझी आई त्यांची वाट बघत असायची. त्यामुळे तिला खूप त्रास होत होता. साकोलीहून उशिरा घरी आले की ते चुपचाप जेवण करून झोपी जात होते. आपल्या मुलांनी जेवण केले की उपाशीच झोपले याचा त्यांना विचार सुद्धा येत नव्हता. अशा या गंभीर परिस्थितीत आमचे दिवस जात होते. वडिलांच्या या व्यसनामुळे आमच्या घरची आर्थिक परिस्थिती खालावत चाललेली होती. कारण माझे वडील दारूच्या व्यसनात पूर्ण पैसे खर्च करायचे. ते घर खर्चासाठी आईला मदत सुद्धा करीत नसायचे. यामुळे आईला घरखर्च चालविणे कठीण झाले होते. नंतर आईने गृहस्थी सांभाळण्याची व आमचे संगोपन करण्याची जबाबदारी स्वतः घेतली. यात वडिलांच्या सहकार्याचा वाटा खूप कमी होता. माझ्या वडिलांची वागणूक परिसरात आणि समाजात फार चांगली होती. परंतु वडिलांच्या व्यसनामुळे आईला मानसिक त्रास होत होता. भविष्यात काय होईल या चिंतेमध्ये ती नेहमी असायची. माझ्या दोन आत्या या परमात्मा एक मार्गातील सेविका आहेत. त्यांनी माझ्या वडिलांना सांगितले की, दादा, तू या मार्गामध्ये प्रवेश कर. तुझ्या या वाईट व्यसनामुळे तुझे घर, तुझे कुटुंब अधोगतीच्या वाटेने जात आहे.
आज जर तू स्वतःला नाही सुधारले तर भविष्यात तुझ्या मुलांना पण तुझी ही वाईट दिशा मिळेल, ज्यामुळे कुटुंब कोणत्या वळणावर जाऊन पोहोचेल याचा काही नेम नाही. जर का तू व तुझे कुटुंब या मार्गाचा स्वीकार करतील तर विश्वास कर, या मार्गात तुझ्या कुटुंबाचा उद्धार होईल, तुझी गृहस्थी उंचावेल, मुलांना हवे ते शिक्षण देऊ शकशील, तसेच स्वतः पती पत्नी आनंदाने या मानवी जीवनाचा आनंद घेऊ शकाल. आपल्या मुलांना पण आनंदमय वातावरण निर्माण करण्यास खूप मोलाची कामगिरी राहील. यानंतर आत्यांनी आम्हाला मार्गाबद्दल सविस्तर माहिती दिली. आत्याने दिलेल्या मार्गदर्शनपर माहितीवर वडिलांनी विचार केला आणि आपल्या कुटुंबाला सुख समृद्धीची दिशा देण्याचा ठाम विचार करून मार्ग स्वीकारण्यास होकार दिला. त्यानंतर आम्ही सहकुटुंब आमच्या गावातील सेवक श्री लक्ष्मणजी सातपैसे यांच्याकडे गेलो. तेव्हा त्यांनी आम्हाला आमच्या गावाजवळील मार्गदर्शक श्री शामरावजी निखारे यांच्याकडे नेले. त्यांनी आम्हाला विचारले की हा मार्ग वाटतो तसा सोपा नाही आहे. तुम्हाला आपल्या कुटुंबाची इमाने इतबारे काळजी असेल तर सर्वप्रथम तुम्हाला असलेले दारूचे वाईट व्यसन सोडावे लागेल. सोबत या मार्गाची मुख्य धुरा 4 तत्व, 3 शब्द, 5 नियमांचे तंतोतंत पालन करावे लागेल. तेव्हाच तुम्हाला मार्ग स्वीकारण्याचा आणि आपल्या घरी एका भगवंताची ज्योत लावण्याचा अधिकार मिळेल, ज्यामुळे तुमच्या कुटुंबाचा उद्धार करण्यास या मार्गातील दैवी शक्ती तुम्हाला साथ देईल. तर तुम्ही नियमांचे पालन करण्यास म्हणजेच हा मार्ग स्वीकारण्याचा पक्का निश्चय केला आहे काय? त्यावर माझ्या वडिलांनी होकार दिला. मार्गदर्शक काकाजींनी मार्गाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले आणि घरची साफ सफाई करून सर्व देवी देवतांच्या प्रतिमेचे सोबतच घरी करीत असलेल्या पूजेचे विसर्जन करण्यास सांगितले. त्यानंतर आम्हाला प्रथमतः 3 दिवसांचे साधे कार्य दिले. या 3 दिवसांच्या कार्यात वडिलांमध्ये बदल होऊ लागला. त्यांचे व्यसन तर अगोदरच पूर्णतः बंद झाले होते. त्यानंतर त्यांची वागणूक सुधारली. ते नेहमी शिवलेले कपडे सरळ दुकानात सोडून लवकर घरी परत येऊ लागले आणि पैसे सुद्धा बरोबर आणू लागले. अशा प्रकारे आमच्या घरामध्ये 3 दिवसांच्या कार्यात सुख शांती मिळाली. आम्ही खूप भाग्यवान आहोत की वडिलांची दारू सोडण्यासाठी तांत्रिक, मांत्रिक, बुवाबाजी करणाऱ्यांकडे इतरत्र न फिरता माझ्या आत्याच्या माध्यमातून आम्हाला सरळ परमात्मा एक मार्गात आलो, ज्यामुळे आमचे आर्थिक खर्च आणि वेळेची बचत झाली. आमच्या कुटुंबावर असलेला आर्थिक व मानसिक त्रास नष्ट होऊन एक सुंदर आनंदमय जीवन जगण्याचा आम्हाला अधिकार मिळाला.
जीवनात वागताना आपल्या हातून चुका होतात, त्या कधी कळत असतात तर कधी नकळत. परंतु बाबांनी शिकवण दिली आहे की जो सेवक तत्व, शब्द, नियमांचे पालन करतो, त्यालाच या महान दैवी शक्तीच्या गुणांचा अनुभव येतो. जे सेवक नियमांचे पालन करीत नाही, त्यांना कळतही नाही की नेमके दैवी शक्तीने काय शिकवण दिली आणि दैवी शक्तीचे गुण कोणते, कारण असे सेवक नावापुरते असतात जे स्वतःला सेवक समजतात. एके दिवशीची घटना आहे. माझ्या वडिलांचे मित्र व वडील मार्गात येण्याअगोदर सोबत दारूचे व्यसन करायचे. मार्गात आल्यामुळे माझे वडील व आमचे कुटुंब तर सुधारले, पण त्यांच्या मित्राला मात्र दारूचे व्यसन निरंतर सुरू राहिले. वडिलांना माहिती होती की मित्र नेहमी दारू पितो व आजही पिलेलाच आहे, तरी सुद्धा माझे वडील त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीवर साकोलीला दुकानात गेले. पण परत येताना त्यांना काय झाले त्यांनाच माहिती नाही. परत येतेवेळी त्यांना काहीच भान नव्हते की ते कसे काय पायी पायी चालत गावाकडे निघाले. साकोलीजवळ एक सेंदूरवाफा गाव आहे. त्या गावातील पुलावर येऊन ते बेशुद्ध पडले. तो दिवस आमच्या गावच्या मंडईचा दिवस होता. त्यांनी दुकानातून पैसे सुद्धा आणले नव्हते. इतर ओळखीच्या लोकांच्या माध्यमातून आम्हाला परिस्थितीची माहिती झाली. त्यानंतर लगेच त्या स्थळावर पोहोचून त्यांना डॉक्टरांकडे नेले आणि तिथे त्यांना प्रथमोपचार देण्यात आल्यावर ते शुद्धीवर आले. वडिलांसोबत आम्ही सर्व घरी आलो व नंतर माझे वडील मार्गदर्शक काकाजींकडे गेले. त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला, तर मार्गदर्शकांनी विचारले की तुझ्या हातून काही चुका झाल्या आहेत काय? तेव्हा वडिलांनी सांगितले की आपल्या मित्राच्या गाडीवर बसून साकोलीला दुकानात गेलो होतो. मित्र निरंतर दारूचे व्यसन करतो आणि आजही दारू पिलेला होता. सर्व माहिती कळल्यावर मार्गदर्शकांनी समजाविले की आपण दारू पिलेल्या व्यक्तीला घरात घेऊ शकत नाही, काही घरगुती व्यवहार करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपण व्यसनी लोकांकडून कुठल्याही प्रकारची मदत घेऊ शकत नाही, व्यवहारिक भाग वगळता. पण तुम्हाला कळले होते की मित्र निरंतर दारूचे व्यसन करतो व आजही पिलेला आहे हे कळून सुद्धा तुम्ही ही कळत केलेली चूक आहे.
ज्यामुळे भगवंताने तुम्हाला शिक्षा देऊन नेहमी स्मरणात राहणारा अनुभव घडविला. वडिलांना स्वतःची चूक लक्षात आली, तेव्हा त्यांनी भगवंताला, बाबाला आणि मार्गदर्शकांना झालेल्या चुकीची क्षमा मागून यानंतर अशी चूक करणार नाही असे सत्यवचन दिले. या अनुभवानंतर वडिलांनी मनाशी ठरविले की ज्या प्रकारे माझ्या कुटुंबाचे या मार्गात येऊन उद्धार झाले, माझे व्यसन सुटले, माझ्या घरात आनंदमय वातावरण निर्माण झाले, त्याच प्रकारे माझ्या मित्राला सुद्धा या मार्गाचा स्वीकार करण्यास प्रेरित करील आणि मार्गाच्या महान शिकवणीच्या माध्यमातून त्याला सहकार्य करील, ज्यामुळे तो निर्व्यसनी होऊन एक सुंदर समाधानी जीवन या मार्गात येऊन जगेल. वडिलांनी ठरविल्याप्रमाणे आपल्या मित्राला मार्गाची माहिती दिली. आज तो मित्र मार्गात असून निर्व्यसनी व एक आनंदमय जीवन जगत आहे. याचा आम्हाला स्वाभिमान आहे. आता आमच्या कुटुंबात भगवंताच्या कृपेने सर्व सुख समाधानी आहे. आज आमची स्वतःची दुकान आहे आणि काम पण व्यवस्थित सुरू आहे. तसेच आजच्या परिस्थितीत आमच्याकडे 4 लाखाचे घर बांधलेले आहे. ज्यांच्याकडून आम्ही काही आर्थिक मदत घेतलेली होती, त्यांना ती परत करून शेवटचा टप्पा बाकी आहे. आम्हाला विश्वास आहे की हा शेवटचा टप्पा पूर्ण होऊन आम्ही कर्जमुक्त होऊ. भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना विनंती करतो की तुमची कृपा आमच्यावर सदैव अशीच राहो. मी व माझे कुटुंब नेहमी तत्व, शब्द, नियमांच्या चाकोरीत राहूनच कार्य करण्याचा सदैव प्रयत्न करू. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव भुपेश गोविंदरावजी सुरसाउत. पत्ता मु. विरशी, ता. साकोली, जी. भंडारा. मार्गदर्शक श्री शामरावजी निखारे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.